चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना आज दुबई इथं रंगतोय. ठाण्यात तरुणाईचा उत्साह शिगेला पोहोचला असून मोठ्या स्क्रीनवर अंतिम सामना पाहण्याकरिता तरुणांनी मोठी गर्दी केली आहे. विराट कोहलीचं शतक होईल आणि भारतातच चॅम्पियन ट्रॉफी येईल असं यावेळी तरुण मंडळी म्हणते. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
आजचा अंतिम सामना दुबई येथे पार पडत आहे. पाहिलं तर न्यूझीलंड वर्सेस भारत हा सामना रंगताना दिसून येत आहे. यामध्ये आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात उत्साहाचं वातावरण जे आहे ते आपल्याला दिसून येत आहे. अनेक ठिकाणी जे आहेत LED screen जे आहेत त्या लावलेल्या आहेत. भारताला चेअर्स करताना अनेक तरुण मंडळी जे आहेत आपल्याला या ठिकाणी दिसून येत असतील. मित्रा, काय वाटतं आजच्या सामन्याविषयी, काय वाटतं?
आज इंडिया जिंकणार आम्हाला 100% माहिती आहे, कारण की विराटची आज सेंचुरी परत एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे, 53वी सेंचुरी. तसाच रोहित शर्माची आपल्याला चांगली फलंदाजी करून
जो संघर्ष आहे विराट कोहली आणि रोहित शर्मानी जे स्ट्रगल केले आतापर्यंत, ते आत्ता हे फळ दिसतंय त्यांच्या टीममध्ये आणि त्यांच्या टीमच्या मॅचमध्ये. आत्ता जे संघर्ष करून ते एवढे पुढे आलेत तर नक्कीच हे जिंकणार आहेत. जे फ्युचर आहे, पास्ट आहे, ते गेलेलं आहे, फ्युचरमध्ये जिंकणार आहेत चॅम्पियन्स ट्रॉफी आपले, एवढंच बोलायचं आहे.
Shubham Koli, Zee Media, Thane.